राज्य सरकारकडून मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर कुपवाड शहर मराठा समाजाच्या वतीनं सोसायटी चौकात फटाक्यांची आतषबाजी करून पेढे आणि साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी महाराष्ट्र राज्यात मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केले होते. आरक्षणाची मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे कूच केल्यानंतर सरकारला जाग आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाचा मसुदा तयार करून तो जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाने आनंदोत्सव साजरा केला. कुपवाडसह परिसरातील नागरिकांनी एकत्र येत जल्लोष करायला सुरुवात केली. कुपवाडमध्ये कुपवाड शहर मराठा समाजाच्या वतीनं सोसायटी चौकात मराठा समाजाचे कार्यकर्ते एकत्र आले. त्यांनी रस्त्यावर ये जा करणाऱ्या नागरिक आणि महिलांना पेढे आणि साखर वाटप करून आनंद व्यक्त केला. गरीब मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेले प्रयत्न यामुळे सरकारला जाग आली. अनेक वर्षांपासून मराठा समाजाने उभारलेल्या लढ्याला यश आले, अशी प्रतिक्रिया मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन आनंद व्यक्त केला. यावेळी माजी उपमहापौर मोहन बापू जाधव, सुरेश साकळकर, महादेव मगदूम, अमर दिडवळ, बीरू आस्की, रवींद्र सदामते, अविनाश पवार, बाबासाहेब डुबले, राजू जाधव, काशीनाथ संपन्न, दीपक कदम, अमोल कदम, विलास जगताप, बाळासाहेब चव्हाण, प्रकाश मुळे, रमेश सूर्यवंशी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी या आनंदोत्सवात सहभागी होऊन सरकारच्या निर्णयाचे स्वागत करत मराठा समाजाला अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या आंदोलनामुळे न्याय मिळाला असून आता गरीब समाजाची मुले प्रगती करतील असाही विश्वास बोलताना व्यक्त केला.
संपूर्ण महाराष्ट्र एक दिवाळी साजरी करत आहे, आनंद उत्सव साजरा करत आहे. गावागावात फटाक्या, गावागावात पेढेवाट, साखरवाट चालू आहे. त्याचं कारण असं एकच, जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला जे मराठा आरक्षण मिळालंय, ते मराठा आरक्षण अतिशय मोलाचं होतं, फार महत्त्वाचं होतं. हे.
वर्षानंतर मराठा समाजाला जरांगे पाटलांच्या माध्यमातून न्याय मिळालेला आहे. यात अनेक घटकांनी याच्यासाठी बरंच योगदान दिलेलं आहे. पायी चालत जाणे, तिथं मोर्चाला हजर राहणे, स्वतःचे कामधंदे वगैरे सोडून त्यांनी प्रयत्न केल्यामुळे आज हे मराठा समाजाचं यश दिसत आहे. त्याचं सगळं श्रेय श्री जरांगे पाटील साहेब यांना जात आहे आणि आम्ही कुपवाडच्या मराठा समाजाच्या वतीनं त्यांचा आभार मानतो.
मराठा समाजाला आरक्षण मिळाले नव्हते, मागणी करून सुद्धा बरीच वर्षे टाळाटाळ करून शेवटी आज marathi समाजाला आरक्षण मिळाले. त्याचा आनंदोत्सव सर्व शहरामध्ये, गावामध्ये आज चालू आहे. त्याबद्दल जरांगे पाटील यांचं आम्ही सर्व मराठा बांधवांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.